नमस्कार मित्रांनो, माझं नाव Shailesh Bhojane, Shailesh N T R या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरचं स्वागत करत आहे. तर आज आपण चाललो आहे, आज गावी आलेलो आहे. गणपतीचा व्हिडिओ तुम्हाला भेट दिसतीलच, पण आज आम्ही चाललो आहे खेकडे पकडायला आणि ते डबे लावायचे आहेत. ते आपण कसे डबे लावायचे हे आज आपल्या व्हिडिओतून बघणार आहे. आणि माझ्याबरोबर आहेत आमचे शेजारी, माझ्या वाड्यातले सगळे पोरं आहेत, मित्र आहेत. आणि आम्ही आता चाललो आहे रानामध्ये. तर खेकडे वगैरे पकडाय कसे डबे वगैरे लावायचे हे तुम्हाला डबे ऑलरेडी लावलेले आहेत, पण आता ते कसे लावायचे हे सर्व आपण आता बघणार. व्हिडिओ पोरं अर्धे गेलेत, मी पण चाललो आहे. आणि आता बघा मित्रांनो, चाललो आहे आता आपण पुढे. स्वप्नील आहे, ती प स्वप्नील तटकरे, त्याला पुरे पूर्ण म्हणजे असे जेवढे पण परे आहेत रानातले ते पूर्ण जाणकारी आहे पुऱ्या रानातले आमच्या, कारण खूप वर्ष या रानामधून फिरतोय. ते बघा, हात दाखवतो तुम्हाला. आणि आता गवत पण वाढलं आहे आणि वातावरण तर काय कोकणातलं काय सांगायची गरज नाही, कारण कोकणातल्या वातावरणाची सरी कुठल्या जगामध्ये असं नसेल की असं वातावरण, असं हिरवगार पूर्ण एकदम छान, एकदम नॅचरल असं. बघा आता आम्ही उतारात आलो आहे मस्तपैकी. आणि हे बघा सूर्य पण इकडे मस्त ढगांच्या आड झाकला जातोय. आणि आता मस्त असं आता आपण आलो इथे. सुधीर आहे, बंधू आपला, मी बोललो त्याचे डबे आहेत तो आहे, मयूर कांबळे आहे, रुद्र आहे, तो माझा भाचा आहे ऑलरेडी, तो तुम्ही बघितलाय.
हे आम्ही कोंबडीच्या आतड्या ठेवलेल्या आहेत या बाटलीमध्ये. हे आम्ही या आतड्या ह्या बाटलीमध्ये टाकणार आहोत आणि नंतर सहा घंट्यासाठी आम्ही ह्या बाटलीत पर्याला लावणार आहोत. त्याच्यानंतर पहाटे सकाळी चार वाजता उठून आम्ही डबे शोधण्यासाठी येणार आहोत. वास डब्यांमध्ये जेवढ्या भेटतील तेवढ्या किरव्या आमच्या असणार आहेत.
आणि इकडे मयूर आहे.
शैलेश तर काही वाटत नसेल.
हा, मी वाटा घेणार बाबा, मेन वाटा माझा आहे. आणि हे बघा, हे कोंबडी चातडी आहेत. आणि एक तो वाटा बाबा, वाटा घेणार. आणि आमची गोटणी आहे, बघू शकता, एक नंबर बाबा, हे आमचं आहे. कोकण कशाला बोलतात आणि कोकणाचा स्वर्ग काय आहे, तर हे तुम्ही बघा आता इकडे. इथे पहिला आम्ही कपडे वगैरे धुवायचो. स्वप्न दोनदा तीनदा पडला. हे बघा पूर्ण पर्या बघा, एकदम भारी भारी आहे एकदम. आणि इकडून गोटणे आम्ही इकडून आलो येते वेळी. निसर्ग आहे कोकण, आपलं कोकण पुऱ्या जगात भारी, आपलं कोकण भारी. आणि आपला मुचरी गौलवाडी, संगमेश्वर तालुका. हे बघा बंधू, काय सांगशील, किती वर्षाचा अनुभव आहे तुला?
मला तरी काय अनुभव नाही आहे. काय चाललं माझं.
किती वर्षापासून करतोस हे डबे?
तू शिकवलेस ना.
<laughs> अरे आम्ही त्यांना शिकवलेले आहेत, पण हे पोरं चांगले किरव्या वगैरे पकडतात, खेकडे वगैरे. आमच्याकडे त्यांना किरव्या बोलतात. आणि कसे लावायचे आता बघणार आहेत पुढे. आणि एन्जॉय करा व्हिडिओ. हे बघा चालू झालं यांचं खेकडे पकडायचं. हे बघा मयूर कांबळे कसा उतरतोय बघा, पाय सरेल म्हणून. हे काय खरं नाही तुझं, सावकाश आहे बाबा, पाय सरतो तिथून. ती अशी रिस्क काम बघतोय. हा बस पडशील ना. अजय भाई, इथे पहिला मोठा ढव होता, इथे पायरी आहे आणि सर्व ढव आता गेलेले आहेत, कारण आता कोण राहिलंय ना आता बरंच तर. आणि हे बघा रुद्र आणलेला खरा आहे, पण आता भीती वाटते त्याची. आणि हे बघा खोके पकडलेत बंधून, याला बोलतात खोके. बंधूने खोके पकडले ना इथे ना लाग
तिथे लाव, ते लावा.
इथे. तर आपल्याला दाखवणार स्वप्नील तटकरे भाई, हे आपल्याला आता डाबा पहिला मान तटकरे यांचा. तर आपण बघूया. हे सोपे इथं दगडाची इथं टेप
त्याचा अंदाज नाही.
झोताव नको लाव. ते माई चप्पल, ए माई चप्पल गेली बाबू. बंधू चप्पल, बंधू एकच आहे चप्पल दोन.
तर डबा एक मिनिट थांबा, तुम्हाला दाखवतो डबा.
मला चप्पल गेली.
माझी चप्पल गेली.
अहो खंडावर संगत नाही भाई.
हे दाखव रे. हे बघा दगड चपलेला त्याच्यावरती. माझी चप्पल गेली म्हणून हे व्हिडिओ आपल्याला एवढीच काढता येणार आहे. एक डबा लावलेला आहे, पण इकडच्या सर्व किरव्या आहेत ना या दलदलीमधून, त्या सर्व इकडच्या किरव्या या डब्यामध्ये आम्ही कोंबडीची आतडी टाकलेली आहेत, पण त्याचा वास एवढा असतो की तो किरवी खेचून येते. एक खड्डा आहे सुधीर तिथे.
आमचा आमचा रस्ता आहे सांग.
आणि हा आमचा एकदम स्वप्नातला रस्ता आहे.
आमचा सर्वात डेंजर तुम्हाला एक दाखवतो नंतर पुढील भागात.
कड्या बोलायचं त्याला. रुद्र पाय सरणार ना बॉस, सांभाळून चाल.
आणि बटाटे लावलेले आहेत कसं आणि लावलेले आहेत. अरे डबा केलाय.
जाऊ देत, भेटतील खाली.
काय आहे म्हणजे काय?
ए बंधू चल ना खाली लावूया. ते मित्रांनो तुम्हाला पुढच्या काड्या दाखवतो, पण मला इथून उतरायचंय. बघा कसं एकदम बसून बसून जावं लागणार आहे. मित्रांनो आम्ही कसं जातोय, बसून बसून जातोय.
पाठीवर लागलो बघ.
ए, ए माया बघ, अरे माया बसून चाललाय.
अरे नाही जमले बा.
हे बघा इकडून आलो असं आम्ही. तर मित्रांनो हे बघा आता ते किरवी पकडली ना तिथे वरती. हे बघा इथे दोघे जण आहेत अजून. हे बघा एक छोटं पिल्लू भेटलेलं आहे, पण आता बघूया ते काय करायचं ते. बंधूने आपलं पकडलेलं आहे बघा. अरे डब्बा पाडू नको फक्त, तू पाडला तरी चालेल. चल चल बेटू, चल चल लवकर बंधू. ए बंधू सिटी मार मस्त एक सिटी मार, सिटी सिटी.
आज त्याच्या घरी आम्ही नाचणार बंधूच्या घरी. माया बाबा काय समजत नाही काय आहे ते. अरे इथे नको लाव रे बंधू, तिथे लाव ना तिकडे त्या ह्याच्या ढवात. हे बघा मस्त वाटतं धबधबा. अजून जर मोठा काड्या अजून आम्ही तिकडे गेलोय नाही, त्याच्यावरतीच आमचे डबे लावून होत आहेत. पण उद्या आम्ही तिकडे डबे लावणार आहे सकाळी. तर सुधीर आपल्याला दाखवते दगड उचलून कशा बघायच्या खेकडे. हे बघा, हे खेकडेच भेटत नाही म्हणून तो चिडलेला आहे. हे बघा, एक पकडले त्याने. डोंगरातून एक आलेला आहे पर्या आणि तो आपल्या तो मोठ्या पर्याला जॉईन होतो आणि त्याबरोबर जॉईन वरतीच आम्ही डबा लावतोय, कारण वरचे पण सर्व जे किरवी आहे ते खाली उतरेल आणि इकडची पण किरवी खाली उतरेल, कारण किरवीला जो वास आहे वास तो कुठच्याही लांबचा खेचू शकतो वास. राम लखन इकडे आहेत, माया आणि स्वप्नील. आणि स्वप्नाने आम्हाला हे सगळे परे बिरे शिकवलेले आहेत सर्व. आणि लॉकडाऊन मध्ये या पर्यामध्ये आम्ही एवढे फिरलोय, कसं चढायचं हे सर.
कसं उतरायचं कसं जायचं?
आणि आता मयूर कांबळेची तुम्ही ट्रेनिंग बघत बघितलं असेल तुम्ही, हा पुढे पुढे बघत कसा उतरत होतो, त्याला आम्ही शिकवतोय थोडं कसं उतरायचं काय ऐकायचं.
काही वेळा ठिकाणी तुला ट्रेन झाली पाहिजे.
हा पुढच्या वर्षी जो एकदम ट्रेन असेल स्वतः डबे लावायला येईल. आता इथून कसा उतरतो ते बघूया आपण. चला मी त्याला बोल लावून ये ना, हे काय आहे, कसा ट्रेन करायचा आम्हाला तेच काय समजत नाही. थांबा नको जाऊ, परत यायचं वर. तुझी ट्रेनिंग इथे समाप्त झालेली आहे. आणि ते दोघं बघा तिकडे चाललेत. आता दोनच डबे होते म्हणून आम्ही पण एवढ्या खाली उतरत नाही, ते इकडे लावून येतील डबे. कारण उद्या आम्हाला सकाळी पण यायचंय, सकाळी सहा वाजता यावं लागेल.
सकाळी सहा वाजता यायला.
माझ्यावर कांबळे तुम्ही येणार काय?
काय रस्ता तरी चालेल, मी पण तुझ्या वाटेला येणार नाही.
<laughs> जर जोरात बोला, काय म्हणले
मला उद्या रस्ता नाही दिला तरी चालेल सगळ्यांना, मी या वाटेला येणार नाही.
तर जमत नाही.
काय तुम्हाला काय समज काय समजलं?
काय जमतली?
पडला बिला तर माझा एक तर पाय दुखतोय.
ऑपरेशन झालाय. हे बघा डबे लावतात तिकडे, बघूया आपण. हे बघा आता परतीचा प्रवास आहे बघा, चढ आहे पूर्ण बघा. तर इथून असा, कारण पाऊस पडतोय, चप्पल वगैरे स्लिप होत आहेत. तर हा आता पूर्ण असा चढाव चढायचा आम्हाला. हे बघा बघूया आता. आता मी मोबाईल ठेवतोय, पुढे जाऊन काढतो जरा, पुढचं दाखवतो तुम्हाला मी. हे बघा मस्त जंगलात बसतोय. हे बघा मित्रांनो, आता आम्ही आलो वरती आणि आता डबे वगैरे लावून आलोय. आणि आता चाललोय मी. सुधीर भावन भारग्याची भाजी पण काढलेली आहे, इकडे बघा तुम्ही, भारग्याची भाजी काढलेली आहे सुधीर भावन. आणि आता आम्ही चाललोय आणि बघा व्हिडिओ तुम्हाला आवडेल, नक्कीच आवडेल. का ही मजा फक्त कोकणातच होऊ शकते. आणि सर्वांनी व्हिडिओ बघा, सर्वांना आवडेल. छान छान कमेंट करा, लाईक करा. बस एवढंच बोलेन, बाकीचं तुम्हाला माहिती आहे काय करायचं आणि काय नाही ते. चला आणि बाय बाय.